नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. प्रेमविरहात तरुणीची आत्महत्या, 2 दिवसांनी विहिरीत आढळला मृतदेह. भंडारा जिल्ह्यातील घटना. गत 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका 20 वर्षीय तरुणीचा मृतदेह अखेर गावातीलच विहिरीत सापडल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक 14 जानेवारी रोजी लाखांदूर तालुक्यातील तई बुजुर्ग येथे उघडकीस आली. प्रांजली शास्त्री कोल्हे, वय 20 वर्षे, राहणार तई खुर्द असे मृतक तरुणीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार लाखांदूर तालुक्यातील तई खुर्द येथील रहिवासी प्रांजली कोल्हे नामक युवती 12 जानेवारी रोजी रात्री आपल्या आईसोबत घरी झोपली होती आणि आईला गाढ झोपेत बघून प्रांजली घरून निघून गेली असावी. सकाळी आई झोपेतून उठली असता मुलगी घरी नसल्याचे बघून इतरत्र शोधाशोध केला, मात्र मुलीचा कुठेही थांगपत्ता न लागल्याने आईने थेट पालांदूर पोलीस स्टेशन गाठले आणि त्या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानुसार पालांदूर पोलिसांनी सदर बेपत्ता तरुणीचा शोध घेत तपास सुरू ठेवला. दरम्यान आज दिनांक 14 जानेवारी रोजी सकाळी प्रांजली कोल्हे या तरुणीचा मृतदेह तैबुजरुक येथील राम मंदिराच्या लगत असलेल्या विहिरीत तरंगताना आढळून आला. सदर घटनेची माहिती गावात पसरताच नागरिकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती. दरम्यान पालांदूर पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक चहांदे यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविले आहे. दरम्यान घटनेसंदर्भात अधिक माहिती घेतली असता सदर मृतक तरुणीचे एका मुलासोबत प्रेम जडले होते. मात्र प्रियकर मुलाचा गत काही दिवसांपूर्वी एका आजाराने मृत्यू झाल्याने प्रेमविरहात प्रांजलीने विहिरीत आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे. या घटनेचा पुढील तपास पालांदूर पोलीस करीत आहेत.